मस्त असा संपूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक, मस्त अशी छान लुसलुशीत पुरणपोळी बघू शकता तुम्ही किती सुंदर झालेली आहे. नमस्कार, मी स्वाती, Sonakshi Veg Recipeमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बघा, आपण एक मीडियम भांडं भरून हरभरा डाळ घेतलेली आहे. आता तिला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आपण पुरणपोळी रेसिपी बघत आहे पहिल्यांदा. आणि बघा, आता तिला 2 पाण्याने स्वच्छ धुवून पाण्यामध्ये एक 10 ते 15 मिनटं ठेवायची, म्हणजे आपलं पुरण छान असं मऊसूद होतं. तोपर्यंत आपण कटाच्या आमटीचं मसाला तयार करून घेऊया. 2 मध्यम आकाराचे कांदे उभे असे काप करून घेतले, तव्यावर तेल टाकलं. छान असा आता आपला कांदा छान सोनेरी रंगावर आपल्याला भाजायचा आहे. छान असा हलवून घ्यायचा कांदा. आपण मस्त अशी पुरणपोळी, तांदळाची खीर, कटाची आमटी, कुरडई, भजी आपण बघणार आहे. बघा, छान असं आता आपण आपला कांदा छान असा भाजला गेलेला आहे, ब्राऊन रंगावर छान असा झालेला आहे. आता बघा, आपली डाळ पण छान अशी एक 10 ते 15 मिनटं पाण्यामध्ये ठेवली होती, गरम पाणी करायला ठेवले होते. आता गरम पाण्यात आपल्याला हरभरा डाळ शिजवायची आहे पुरणाकरिता. त्यामध्ये आता बघा, एक अर्धा चम्मच हळद पावडर घातली, अर्धी पळी तेल घातलं, म्हणजे हळदीमुळे आपल्या पुरणाला छान असा एक कलर येतो आणि तेलामुळे आपली डाळ छान मऊसूद शिजती. छान असं एकदा हलवून घ्यायचं. मी कटाच्या आमटी करिता थोडंसं पाणी जास्त घातलेलं आहे. आणि बघा, आता झाकण लावून घेणार आहे. एक 3 ते 4 शिट्ट्या करणार आहे आपण. आपली डाळ थोडी आपण पाण्यात ठेवतो, त्यामुळे ती मऊ होते आणि छान शिजती. आता बघा, कांदासुद्धा आपला छान असा सोनेरी रंगावर छान असा भाजून झालेला आहे. आता आपण कांदा तव्यावरच साईडला करून मस्त असं आता छान खोबरंसुद्धा भाजून घेणार आहे. खूप सुंदर अशी कटाची आमटी आपली होणार आहे. तुम्ही नक्की ह्या प्रकारे बनवून बघा. आता आपण खोबऱ्यावर तेल घालणार आहे, म्हणजे खोबरं छान असं बारीक मंद गॅसवर भाजू द्यायचं, म्हणजे जळत नाही. खूप सुंदर असं आपलं खोबरंसुद्धा भाजून होतं बघा. आणि छान असं परत हलवून घ्यायचं. तुम्ही नक्की बनवून बघा ह्या प्रकारे, तुम्हाला नक्की आवडेल. आणि एक लाईक मात्र नक्की करा. बघा, 1 इंच आल्याचं तुकडा घेतला होता, एक 9 ते 10 लसूण पाकळ्या घेतल्या होत्या, कढीपत्ता घेतला, थोडी कोथिंबीर, खोबरं आणि आपला कांदा. बघा, आता सगळं एकत्र करून आपण मिक्सरला दळून घेतलं. आता आपण बघा, 1 चम्मच हळद पावडर घेतली, 2 चम्मच तिखट घेतलं म्हणजे मिरची पावडर, 1 चम्मच धना पावडर आणि 1 ते 1.5 चम्मच काळा मसाला घेतला आपण. आता छान असं बघा तेल टाकलं आपण. आता आपण कटाची आमटी बनवणार आहे. पातेल्यामध्ये 3 ते 4 पड्या तेल घातलं. कटाच्या आमटीला थोडंसं तेल एक पडी मी जास्त घातलं. बघा आता जिरं टाकलं. जिरं छान असं तडतडल्यानंतर 2 तेजपान घातले आणि जो सर्व मसाला आपण काढून घेतलेला होता, धना पावडर, काळा मसाला, मिरची पावडर, हळद पावडर, आता तो तेलामध्ये टाकला आणि पटकन त्याच्यावर लगेच ही प्रोसेस करायची. बारीक गॅस करायचा आणि लगेच पाणी टाकायचं, म्हणजे मसाला आपला करपत नाही. तुम्ही सर्व मसाल्यांमध्ये पाणी टाकूनसुद्धा तुम्ही मिक्स करून मग तेलामध्ये सोडू शकता. आणि आता आपण कांदा, खोबरं, अद्रक, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीरचं वाटण जे केलं होतं ते पण टाकून घेतलं. आपण सर्व मसाले जर तेलामध्ये टाकले तर एक छान अशी चव येते, खूप सुंदर चव येते. मस्त बघा आता कुकर थंड झालेला आहे, आपली डाळ पण शिजून झालेली आहे. आता आपण चाळणीमध्ये पूर्ण डाळ काढून घेणार आहे. म्हणजे आपल्याला कटाच्या आमटीला जे पाणी पाहिजे आहे डाळीचं शिजवलेलं ते पण छान असं निघून येणार आहे. आणि बघा डाळ आता अशी आपण काढून घेतलेली आहे. यातलीच थोडी डाळ आपण कटाच्या आमटीला पण काढणार आहे. तुम्ही फक्त पाणीही वापरू शकता, पण थोडी डाळ घातली तर खूप सुंदर अशी एक टेस्ट येते कटाच्या आमटीला. आता बघा इतकी डाळ मी काढून घेतलेली आहे. आता आपण परत डाळ आहे ना आपण कुकरमध्ये टाकलं. आता आपण पुरण तयार करणार आहे. बघा ज्या भांड्याने मी डाळ मोजून घेतली होती त्या भांड्यानेच अर्ध भांडं कमी गूळ घेतला, थोडीशी साखर घेतली. म्हणजे आपण थोडी डाळ काढल्यामुळे पूर्ण फुल भरून घ्यायचं नाही आहे, थोडं कमी करायचं अंदाजाने. आता साखर आणि गुळाची आपण ही पुरणपोळी बनवणार आहे. खूप सुंदर लागते साखर आणि गुळाची पुरणपोळी मिक्स, तुम्ही नक्की करून बघा. आता गूळ साखर आपण डाळीमध्ये टाकणार आहे, चणा डाळीमध्ये. छान असं आता हलवून घ्यायचं आणि आता मस्त आपलं पुरण तयार होणार आहे. आपण बघा छान असं हलवून घ्यायचं. तोवर आपण आपल्या कटाच्या आमटीचा मसाला बघूया, म्हणजे आपला स्वयंपाक पण लवकर लवकर होतो. आणि बघा आता छान अशी तरी आलेली आहे आपल्या आमटीला, कटाच्या मसाल्याला आपल्या खूप सुंदर असा मसाला होतोय आपला. परत एकदा छान असं हलवून घेतल्यानंतर आता बघा आपलं पुरण पण इकडे होत आहे. छान असं आता बघत राहायचं, बारीक गॅस करायचा म्हणजे डाळ खाली लागत नाही, मध्ये मध्ये हलवत राहायचं आणि स्वयंपाक पण मग लवकर होतो. आता आपण वेलची पावडर मी एकदाच मिक्सरमध्ये साखर टाकून बारीक करून ठेवते. 1 चम्मच वेलची पावडर टाकली म्हणजे पुरणाला चव खूप सुंदर येते. तुम्ही जायफळ खिसूनसुद्धा टाकू शकता, माझ्याकडे जायफळ नव्हतं म्हणून मी नाही टाकले. आता बघा आपलं पुरण छान असं झालेलं आहे. आपण आता खूप पण कोरडं नाही होऊ द्यायचं, म्हणजे पुरण खूप कोरडं होतं, पुरणपोळी मऊ अशी लुसलुशीत लागत नाही. आता पुरणाच्या चाळणीवर आपण लगेच गरम गरम हे पुरण बघा आता असं चाळून घेतलं, किती सुंदर असं आपलं पुरण झालेलं आहे बघा.
खूप सुंदर अशा आपल्या पुरणपोळ्या होणार आहे. आता बघा आपला मसालासुद्धा झालेला आहे. आता जी डाळ आहे ती थोडीशी मॅश करून आपण तुम्ही पूर्णही मिक्सरला बारीक करू शकता. मी अर्ध म्हणजे थोडी डाळ आणि थोडंसं असं मॅश करून घेतलेलं आहे. आता बघा जे आपण पुरणाचं पाणी काढलं, डाळीचं पाणी काढलेलं होतं, कट जो आता आपण मस्त त्याच्यामध्ये टाकून घेतलं आणि खूप सुंदर असं आपले कटाची आमटी आता तयार होणार आहे. अजून मला थोडंसं पाणी टाकायचं आहे. मी गरम पाणी केलेलं आहे. छान असं गरम पाणी टाकायचं, थंड पाणी अजिबात टाकायचं नाही. आणि एकदम बारीक गॅसवर छान अशी आपली आमटी शिजू द्यायची. आता चवीनुसार मीठ टाकायचे आहे. आपली कटाची आमटी किती आहे त्याप्रमाणे तुम्ही मीठ घाला. आणि बघा आता खूप सुंदर अशी किती बघता क्षणी आले ना तोंडाला पाणी, बघा किती सुंदर झालेली आहे आपली कटाची आमटी. आता हिला बारीक गॅसवर शिजू द्यायची, म्हणजे तरी पण खूप छान येते. आता आपण इंद्रायणी तांदूळ घेतले एक 5 ते 6 पोहे खायचा चम्मचनी आणि छान स्वच्छ धुवून छान असे चाळणीतच फॅनखाली वाळवायला ठेवले. आता थोडंसं तेल टाकलं कढईमध्ये आणि ते तांदूळ आपण आता भाजून घेणार आहे. आपण खिरी करता आता असे तांदूळ भाजणार आहे, आपण खीर बघणार आहे. छान असे बारीक गॅसवर तांदूळ भाजायचे आणि खूप सुंदर अशी आपली खीरसुद्धा तांदळाची तयार होणार आहे. आता गार झाल्यानंतर मिक्सरमध्ये आपल्याला एक बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे तांदळाची. बघा किती सुंदर झालेली आहे. आता थोडंसं पाणी टाकायचं आहे म्हणजे गाठी होत नाही. आणि गरम पाणी मी करायला ठेवलेले होते, पूर्ण दुधात नाही बनवणार, थोडेसे जर असे शिजवून घेतली पाण्यामध्ये तर खूप सुंदर अशी आपली खीर शिजते. बघा आता मी अशी वरची तरी काढून घेणार आहे आणि छान अशी शिजू देणार आहे परत आपली आमटी. आणि नंतर मग मी तरी टाकणार आहे. यामुळे आपली तरी कमी होत नाही कटाच्या आमटीवरची. आणि बघा आता छान असं पाण्यामध्ये जे आपण बारीक केलेले तांदूळ शिजल्यानंतर मी दूध घातले. अर्धा लिटर दूध मी अर्धी वाटी तांदूळाचं खिरीला मी वापरलेलं आहे. आता बघा साखर टाकणार आहे. कितपत तुम्हाला गोड आवडतं त्याप्रमाणे तुम्ही साखर घाला. मी 1 ते 1.5 वाटी साखर घातलेली आहे. आता परत एकदा छान असं हलवून घ्यायचं आणि मध्ये मध्ये हलवत राहायचे खीर, म्हणजे जडत नाही आपली खीर. बारीक गॅसवर होऊ द्यायची खीर पण. आता बघा आपली आमटी छान अशी शिजलेली आहे. बघा बघू शकता तुम्ही. आणि आता जी तरी मी काढून घेतलेली होती ती मी आता टाकणार आहे. म्हणजे आपली तरी बघा अजिबात कमी होत नाही आणि किती सुंदर आता आपल्या कटाच्या आमटीला तरी आलेली आहे. मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे.
परत एकदा हलवून घ्यायची. आता आपली आमटी तयार झालेली आहे. आता आपण खीर बघूया. खीर पण कितपत शिजलेली आहे आपली. एकदम बारीक गॅसवर खीर शिजू द्यायची, म्हणजे खूप सुंदर चवीला लागते, जळत पण नाही. आणि आता आपण वेलची पावडर घालणार आहे. बघा, 1 चम्मच मी वेलची पावडर घातलेली आहे. छान असं परत एकदा हलवून घ्यायचं. आता आपण काजू बदामचे जे काप केलेले आहे ते तडका भांड्यामध्ये थोडेसे साजूक तूप घातले मी. तूप गरम झाल्यानंतर आपल्याला जे काप करून घेतलेले आहे आपण आता ते तुपामध्ये टाकायचे आहे. बघा, आता ते आपलं तूप तापल्यानंतर आपल्याला घालायचे आहे. खूप पण तूप तापू द्यायचं नाही, म्हणजे आपले काजू बदामचे काप जळून जातील. आता छान असं हलवून घ्यायचं आणि आपल्याला आता खिरीवर टाकायचं आहे. तुम्ही चारोळी पण घालू शकता. खूप सुंदर अशी बघा आपली खीर आता तयार झालेली आहे. बघू शकता तांदळाची खीर, पुरणपोळी आणि कटाची आमटी, भात, कुरडई, भजे, खूप सुंदर असा जेवण तुम्ही बनवू शकता. आता चवीनुसार थोडंसं मीठ घातलं म्हणजे गोडीला एक चव छान येते मिठामुळं. आणि परत एकदा खीर छान अशी आता हलवून घेतली. आता आपली खीर पण तयार झालेली आहे. आता आपण पुरणाकरिता आता आपण कणिक मळून घेऊया. कणिक छान अशी सोजीच्या चाळणीने चाळून घेतली. थोडीशी पाव चम्मच हळद टाकली, मीठ टाकलं, छान असं हलवून घ्यायचं. हळदीमुळे पुरणपोळीला आपल्या छान कलर येतो. तुम्हाला नाही आवडत असले तर तुम्ही स्किप करा. छान असा गोळा मळून घ्यायचा आहे. खूप पातळ पण नाही करायचा, खूप घट्ट पण नाही करायचा, मीडियम ठेवायचा. आणि पुरणपोळीला थोडासा मऊसूद असा गोळा पाहिजे, म्हणजे आपली पुरणपोळी फाटत नाही आणि खूप सुंदर अशी होते, टम्म फुगते. आता तुम्ही बघू शकता मी तेल लावून असा गोळा ह्या प्रकारे चोळून घेतलेला आहे. आता आपण याला एक 10-15-20 मिनटं छान झाकून ठेवलं. आपण भज्यांची तयारी करूया. 2 हिरवी मिरची घेतली, 1 चम्मच जिरं घेतले, 1 चम्मच धने घेतले. आता छान असं मिक्सरला फिरवून घेणार आहे. आता आपण डाळीचं पीठ घेतलं, बेसन पीठ. छान असे 2 मध्यम आकाराचे कांदे उभे काप करून घेतले. आणि बघा आता आपल्याला ओवा टाकायचा आहे, म्हणजे आपल्या भज्यांना चव खूप सुंदर येते. आपण जे मिरची, जिरं आणि याचं वाटण करून घेतलं धन्यांचं, ते पण आता टाकून घेतलं. चवीनुसार आता मीठ टाकायचं आहे. तुम्ही ह्या प्रकारे भजी नक्की करून बघा. भज्यांचं पण एक अर्धा पाऊण तास भिजवून ठेवायचं, म्हणजे खूप सुंदर असे आपले भजे मऊसूद होतात. तुम्ही नक्की बनवून बघा. अर्धा पाऊण तास भिजवून ठेवा. आता बघा हळूहळू आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि आपलं भज्यांचं पीठसुद्धा आता तयार होत आहे. बघा पूर्ण असं आता आपण हळूहळू आता भिजवल्यानंतर बघा कोथिंबीर घातली. आता परत एकदा छान असं हलवून घ्यायचं.
तुम्ही जेव्हा भजे काढाल तेव्हासुद्धा कोथिंबीर टाकू शकता. आता आपण पुरणपोळी बनवायला घेऊया, तोपर्यंत आपलं भज्यांचं पीठसुद्धा छान मुरल. आता बघा छान असा एक गोळा घेतला. ह्या प्रकारे बघा पुरणपोळी मी बनवते आणि तुम्हाला आवडली का माझी रेसिपी मला नक्की सांगा. असा एक पुरणाचा गोळा आता आपल्याला घ्यायचा आहे आणि असं हळूहळू मोदकासारखा आपल्याला छान असं आता भरून घ्यायचा आहे. बघा किती सुंदर आता आपली पुरणपोळी होणार आहे. परत छान असा आता आपल्याला गोळा तयार करून आता पिठाला लावून छान ह्या प्रकारे असा उंडा आपल्याला करायचा आहे. माझी ही पद्धत आहे, तुम्हाला आवडली का? आणि हळूहळू पुरणपोळी लाटायची आहे. तुम्ही पोळपाटावर पेपरसुद्धा असा गुंडाळून लावून पुरणपोळी लाटू शकता. बघा किती सुंदर अशी आपली पुरणपोळी आता तयार होणार आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर, अजिबात कुठंही फाटलेली नाही, काही नाही आणि खूप लुसलुशीत अशी आपली पुरणपोळी झालेली आहे. तव्यावर थोडंसं तूप टाकलं, साजूक तूप, आणि बघा आता पुरणपोळी टाकून घेतलेली आहे. खूप सुंदर झालेल्या आहे पुरणपोळ्या. आता परतवून घ्यायचं. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा पुरणपोळ्या आपल्या अशा तयार झालेल्या आहे. आणि बघा आता आपली पुरणपोळी किती सुंदर अशी टम्म फुगते आहे. कोणाकोणाला आनंद होतो आपल्या हातची पुरणपोळी फुगल्यानंतर. खूप सुंदर अशी बघा पुरणपोळी आपल्या लुसलुशीत झालेल्या आहे. आता आपण भजे काढण्याकरता तेल तापवायला ठेवलेले आहे. भज्यांमध्ये छान परत एकदा मी फेटून घेतलं आणि थोडासा खाण्याचा सोडा घातला. आणि मग बघा आता आपले भजे किती सुंदर झालेले आहे. भजेसुद्धा तळून घेतले. मी कुरडई पण तळलेली आहे, पण कुरडई स्किप झालेली आहे तळताना. नंतर तुम्ही बघू शकता ताट आपण पूर्ण नैवेद्याचं तयार करू देवाला, तेव्हा तुम्ही बघू शकता. आता बघा आता आपली पुरणपोळी किती लुसलुशीत झालेली आहे. तुम्ही बघू शकता आपल्या पूर्ण पुरणपोळ्या झालेल्या आहे. पूर्ण व्हिडिओ दाखवला नाही, खूप मोठा झाला असता आपला पुरणपोळीचा व्हिडिओ. बघा पूर्ण पुरणपोळ्या झालेल्या आहे. आणि बघा मी थोडंसं डाळ पण लावलेली होती तुरीची डाळ, भात, भजे, कटाची आमटी, पुरणपोळी, खीर. आणि बघा आता पुरणपोळी तुम्ही बघू शकता, मी अशी तुम्हाला तोडून दाखवलेली आहे. किती मऊसूत झालेली आहे, खायला पण खूप मऊ झालेली होती. श्री स्वामी समर्थ.